बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर मलकापूर शहरातील हाशमी नगर येथे कत्तलीच्या उद्देशाने कोंबून ठेवलेल्या सोळा गोवंशांची पोलिसांनी सुटका केली. गुप्त माहितीच्या आधारे मलकापूर शहर पोलिसांनी छापा टाकून चौदा नंदी, एक गाय व एक वासरू अशा एकूण सोळा गोवंश सुरक्षितपणे बेलाड गोरक्षणात हलविले. ही कारवाई सहा जून सायंकाळी झाली असून प्राणी संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक गणेश गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली ही धडक कारवाई करण्यात आली.
सहा सहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सुमारे सतराशे वाजेच्या सुमारास गोपनीय अंमलदार डीबी पथक शहरातील मुस्लिम बहुल एरियामध्ये बकरी ईदच्या निमित्ताने गस्त करीत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की हाशमीनगर या एरियामध्ये एका बंदिस्त रूममध्ये, टीनच्या रूममध्ये दहा ते पंधरा गोवंश जातीचे जनावरे अवैधरित्या कत्तल करण्याच्या उद्देशाने बांधून ठेवलेले आहेत. त्यांच्या बातमीची खात्री करण्याकामी व तात्काळ आम्ही A P I Tayde, day officer आणि पंचांसह सदर ठिकाणी आम्ही स्वतः देखील दाखल झालो. त्या ठिकाणी सरकारी कॅमेऱ्याने व ड्रोनने चित्रीकरण करून सदरच्या टीनच्या शेडमध्ये बंदिस्त असलेले गोवंश जातीचे जनावरे बाहेर काढण्यात आली. त्यात चौदा गोरे, एक गाय व एक वासरू असे एकूण दोन लाख वीस हजार रुपयाचे रु वीस हजार रुपये किमतीचे गोवंश जातीचे जनावरे जप्त करून बेलाड येथील गो गोशाळेमध्ये जमा करण्यात आलेले आहे. तत्पूर्वी वैद्यकीय पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून जनावरांची तपासणी करून घेण्यात आलेली आहे.